काय सांगाल तुम्ही त्यास काय सांगाल माझ्याकडे तिकीट आहेत ना ट्रेनचं आहे ट्रेनचं आहे पिक्चरचं आहे बसचं आहे बाकीचे तिकीट असं माहीत नाही जे ठरवलं असेल त्याला बघू भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला आम्ही पडलो चालेल एवढा निर्णय काय असेल तुमचा सॉरी त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही फार प्लीम मुख्य स्टेज आहे आणखी आता तीन पक्ष हो, माहिती तुमचे सगळे एकत्र आले सीट वाटतात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना म्हणून अजितदादांचं असेल शिंदेंचं असेल बी जे पी असेल प्रत्येकाला वाटतं की त्यांची जे त्यांना तिकीट मिळालं पाहिजे आणि ते नाचं त्यात काही चुकीचं नाही आहे जे काय ठरलं त्यावेळेस बघू काय निर्णय एवढंच सांगेन मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो मी लढणारच सांगितलं संध्यास घेणार मी तर आलं न